उदगीर तालुक्यातील वाढवणा पाटी व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं वाढवणा बुद्रुक येथील गरजू कुटुंबांना आर्थिक मदतीचा हात देण्यात आलाय. उदगीर तालुक्यातील वाढवणा बुद्रुक येथील दोन कुटुंबांची आर्थिक स्थिती बिकट असल्याने कुटुंबातील सदस्यांच्या आजारपणावर उपचारासाठी पैसे नसल्याची माहिती वाढवणा पाटी व्हॉट्सअप ग्रुपच्या ग्रुप ॲडमिन बालाजी बामणे पाटील यांना मिळाली. त्यांनी याबाबत आपल्या ग्रुपवर सदस्यांना जमेल तेवढी आर्थिक मदत देण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार काही वेळातच ग्रुपमधील सर्व सदस्यांनी प्रतिसाद देत तातडीनं पैसे जमा केले. वाढवणा बुद्रुक येथील सूर्यभान बागवाले हे आजारपणामुळे त्रस्त होते. शिवाय घरची परिस्थिती हालाखीची असल्यानं त्यांच्यावर उपचार करणंही अवघड झालं होतं. दरम्यान त्यांचं निधन झालं. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं खर्च करण्यात आला. अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला ब्याऐंशी हजारांची आर्थिक मदतही देण्यात आली. तर दुसऱ्याही एका व्यक्तीला किडनीच्या विकारानं त्रस्त असल्याने आर्थिक परिस्थिती बिकट असल्यानं ते उपचार करू शकत नव्हते. वाढवणा बुद्रुक येथील नितीन जाधव हे या किडनीच्या आजारानं त्रस्त असल्याची माहिती ग्रुप ॲडमिन यांना मिळाली. त्यांनी तातडीने या कुटुंबियांची भेट घेत अठ्ठावीस हजार तीनशे रुपयांची आर्थिक मदत या कुटुंबाला दिली. तर ही मदत वाढवणा पाटी व्हॉट्सअप ग्रुपच्या सदस्यांनी केल्याचं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. समाजातील अडल्या नडल्या आणि संकटात सापडलेल्यांना मदत करण्यासाठी धावून जाणाऱ्या सदस्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं एक आदर्श निर्माण केलाय. व्हॉट्सअप ग्रुप केवळ मनोरंजन, मेसेज, व्हिडिओ व्हायरल करण्याचं साधन नसून ते सामाजिक कार्याला पुढे नेणारं माध्यम आहे. हेच संवेदनशील मनाच्या, सामाजिक जाणीव असलेल्या सर्व सदस्यांनी दाखवून दिले. आदानप्रदान करताना समाजातील रंजल्या गांजलेल्यांचीही मदत करण्यासाठी ते धावून जातात. या उपक्रमशीलतेच्या माध्यमातून आजपर्यंत या सदस्यांनी अनेकांना आर्थिक मदत देण्यात पुढाकार घेतलाय.